बीडमध्ये आकाची बी टीम सक्रिय झाल्याचं आता बोलण्यात आलंय, कारण आकाचे लोक आरोपीला साथ देत आहेत. भाजप आमदार सुरेश धस यांनी आरोप केलाय. आकाला मदत करणाऱ्या पोलिसांवर कारवाई करा, भाजप आमदार सुरेश धस यांनी मागणी केली आहे.
हे B team, C team, D team ह्या ज्या ॲक्टिवेट आहेत, ह्या ॲक्टिवेट टीमनी आता तरी कुठेतरी थांबावं, कारण सगळे आरोपी जे आहेत ते सगळ्या गुन्ह्यामध्ये आलटापलटी करून घेतलेले आहेत.
यांचा कसा समावेश आहे बी टीमचा आणि तुम्ही तेलींना काय लिहिणार आहात या पत्रामध्ये?
मी पत्र लिहून तुम्हाला त्याची प्रत देणार आहे. डायरेक्ट आकाला मदत करताना दिसत आहेत, तर हे जे आकांना मदत करणारे लोक आहेत पोलीस दलातले, यांच्यावर ते बी कारवाई व्हायला पाहिजेत ना, यांच्यावर कारवाई नाही व्हायला पाहिजे का? तुमचं काय मत आहे?
नाही नाही, तुमची लढाई कुठपर्यंत आली या सगळ्या प्रकरणातली? सुरूच आहे का अजून?
अजून सुरूच आहे, अजून कुठं काय संपलंय? ही लढाई अजून बऱ्याच दिवस चालेल, जोपर्यंत हे आकाचे सगळे सहकारी आका आणि त्यांचे ज्यांनी ज्यांनी संतोषला मारलेला आहे हे सगळे लोक फाशीवर जाईपर्यंत ही लढाई चालू राहणार आहे.